आज पूर्ण कल्याण डोंबिवली या झोन 3मध्ये परिमंडळामध्ये आपण सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, 8 पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन आणि ऑल आउटचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आमच्या सगळे पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, डेचे स्टाफ असेल, नाईटचा स्टाफ असेल, मोठ्या संख्येने आम्ही याच्यामध्ये जवळजवळ 240 अधिकारी कर्मचारी या पूर्ण ऑल आउट ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्यामध्ये जो स्टेशन परिसर असेल की किंवा गर्दी ठिकाण आहे, ज्या ठिकाणी असे काही शरीराविरुद्ध गुन्हे किंवा रोडवरती काही प्रकार गुन्ह्याचे घडतात, अशा ठिकाणचे गुन्हेगार असतील, त्याचप्रमाणे काही ठिकाणी दारूचं सेवन केलं जात असतं किंवा मोकळी मैदानं असेल त्या ठिकाणी काही लोक बसून त्या ठिकाणी काही वेगळ्या प्रकारची नशा करत असतील, अशा ठिकाणच्यावरती टार्गेट करण्याकरता हे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. आणि आटी पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी कर्मचारी सर्व सिनियर PI आणि आमचे ACP या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत.